नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघताय दुपारी एकच्या बातम्या. जाणून घेणार आहोत आत्ता या क्षणापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना होम क्वारंटाईन करण्यात आले. भुजबळांच्या कार्यालयातील सहा कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा झाली आहे. मंत्री छगन भुजबळांचं मुंबईतील कार्यालय आठवडाभर बंद असणार आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कोरोनाची सूक्ष्म लक्षणं आहेत आणि ते अधिकारी जे आहेत, सहा कर्मचारी जे आहेत त्यातले ते पॉझिटिव्ह आल्याचं कळतंय आणि त्यामुळे आता खुद्द भुजबळांना देखील होम क्वारंटाईन व्हावं लागलेलं आहे. अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयातील सहा जणांना कोरोनाची बाधा झालेली आहे आणि त्यामुळे आता भुजबळांना देखील क्वारंटाईन व्हावं लागलेलं आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
विशाल, आपल्याला माहिती आहे की छगन भुजबळ हे आपल्या अधिवेशन काळापासूनच मुंबईलाच त्यांच्या घरी आहे, आणखी बंगल्यावर, आणखी याच ठिकाणी याच कॅम्पसमध्ये जे वेगवेगळ्या व्यवस्थेत काम करणारे कर्मचारी त्यांचे आहे आणि अधिकारी आहे. आणखी गेल्या काही दिवसात सुरू असलेल्या बैठका आणि या बैठकांच्या माध्यमातून ज्यावेळेस प्रत्येकाची तपासणी करण्याचा निर्णय झाला, काही जणांना सिम्पटम्स होत आहे, काही जण असिम्प्टमॅटिक आहे आणि याचमुळे या तपासणी अंती जवळपास सहा अधिकारी आणि कर्मचारी, याच्यामध्ये चार कर्मचारी आणि दोन अधिकाऱ्यांचा समावेश आहे, यांचे अहवाल जे आहे ते पॉझिटिव्ह आढळले. यामुळे छगन भुजबळ यांचा जरी अहवाल निगेटिव्ह आला असला तरीही त्यांनी सोबत असलेल्या सगळ्याच सहकारी कर्मचाऱ्यांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहे. त्यांनी एक आठवड्यासाठी कार्यालय, मुंबईतलं कार्यालय पूर्णपणे बंद करायचा निर्णय घेतलाय. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांच्या कार्यालयातले हे सगळे अधिकारी आणि कर्मचारी आहे आणि याचमुळे आपल्या स्वतःच्या मुंबईच्या घरामध्ये त्यांनी त्यांना त्यांनी सेल्फ क्वारंटाईन करून घेतलंय. या दरम्यान अनेक लोकांशी सुद्धा त्यांचा संपर्क आला होता, अनेक लोकांशी भेटीगाठी होत होत्या, त्या सगळ्यांनीच तपासणी करून घ्यावी असं आवाहन सुद्धा छगन भुजबळ यांनी स्वतः केलेलं आहे. मुळात सुरक्षिततेच्या दृष्टीनं कोरोनाची चाचणी करण्यात येणं हे अत्यंत आवश्यक असल्याचा निर्णय घेण्यात आला आणि यानंतर सिम्टमॅटिक असो की असिम्प्टमॅटिक त्याची तपासणी करूनच घेतली पाहिजे या भूमिकेतनं केलेल्या तपासणीतनं हे निष्कर्ष समोर आले आहेत. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. भुजबळांच्या मुंबईच्या कार्यालयातील सहा कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा झालेली आहे आणि त्यामुळे आता छगन भुजबळ यांना स्वतः होम क्वारंटाईन व्हावं लागलंय. पुढे पाहूया आता मुंबईचे महापौर किशोरी पेडणेकर यांनी लोअर परेल इथल्या गोमाता सोसायटीतली जागा बळकवल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. गरीब झोपडपट्टीवासियांची जागा महापौर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कंपनीनं काबीज केली असा आरोप सोमय्या यांचा आहे. महापौर किशोरी पेडणेकर यांनी लोअर परळच्या गोमाता नगर इमारत क्रमांक दोन मधील सहाशे एक क्रमांकाचा फ्लॅट हडप केल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केलेला आहे आणि या फ्लॅटमध्ये महापौरांनी त्यांचं कार्यालय थाटलं होतं आणि त्याबाबतची माहिती त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात दिली होती असा दावा करतानाच सोमय्या यांनी महापौरांचं शपथपत्रच जाहीर केलं. हा फ्लॅट झोपडपट्टी पुनर्वसनातील लोकांसाठी राखीव आहे, महापौरांच्या कुटुंबियांसाठी नाही असं सोमय्या यांनी म्हटलंय.
मुंबई की महापौर किशोरीताई पेडनेकर ने गरीबों को एस आर ए सोसाइटी में दिए गए घर और ऑफिस दोनों पे अवैध कब्जा कर लिया. ग्राउंड फ्लोर पे उस सोसाइटी के लिए ऑफिस दी, वहां उन्होंने किस किस कॉर्पोरेट सर्विसेज का ऑफिस खोला और जो छह माले पे फ्लैट नंबर छह सौ एक जो गरीब झोपड़पट्टी वाले को अलॉट किया गया वो भी कब्जा कर लिया. उन्होंने एक इलेक्शन एफिडेविट में अपने घर का पता फ्लैट नंबर छह सौ एक गोमाता सहकारी सोसाइटी दिखाया है और किस कॉरपोरेशन की रजिस्टर्ड ऑफिस रजिस्टर करवाई उसमें एड्रेस ये ग्राउंड फ्लोर का दिया है. और आश्चर्य की बात यह है कि यह ये सारे मुंबई महापालिका का प्रकल्प है.
उलट मी तुम्हाला चॅलेंज दिलं की बाबा येस, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही काहीतरी आयना दाखवताय, तो खोटा आयना दाखवू नका, त्याच्यामध्ये जरा सच्चाई दाखवा. कारण आमच्या आजूबाजूची जी लोक आहेत माझ्या मतदारसंघातली, ते अक्षरशः हसतायत. सगळ्यांना माहिती आहे की ते भाड्याचं घर आहे. त्यामुळे इथे मालकीचा प्रश्नच येत नाही आणि बळकवण्याचा तर नाहीच नाही. पण ज्या गरिबांची घरं बाळासाहेबांनी बसवून दिली, बाळासाहेबांच्या स्वप्नानुसार ते एस आर ए बनले, तिथे कुठलाही गद्दारीपणा आम्ही नाही करणार आणि केला नाही. त्यामुळे या ॲड्रेसवरती जर आक्षेप असेल तर सोसायटी मालक यांच्याशी त्यांनी संपर्क साधावा आणि विचारावा.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आक्षेपार्ह पोस्ट फॉरवर्ड केल्याच्या कारणाहून मालाड इथल्या माजी नौदल अधिकारी मदन शर्मा यांनी शिवसैनिकांनी बेदम मारहाण केली आहे. यांनाही मारहाण झाली आणि त्यांच्या तक्रारीवरून समतानगर पोलिसांनी शिवसेनेच्या सहा शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना अटक केली होती. त्या आरोपींची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. तर आता मदन शर्मा यांची तब्येत ठीक असून त्यांच्यावर मालाडमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज भाजप नेते किरीट सोमय्या, अतुल भातखळकर यांनी त्यांची भेट घेतली आहे.
माध्यम है, उससे जो न्यूज़ आती है उसको हम फॉरवर्ड करते हैं. जो मेन जो कार्टून हो या चाहे कोई मैसेज है, वो कहाँ से बनता है, गवर्नमेंट को उसको ध्यान देना जरूरी है. वो, वो जो जहाँ से वो जनरेट हो रही है उस चीज़ को पकड़े.
जी, मैं उद्धव ठाकरे जी को कुछ भी नहीं कहना चाहती हूँ. वो अ, कहने लायक उन कुछ भी नहीं है उनसे मेरे को. कुछ भी नहीं.
विश्वास खत्म हो गया आपका सरकार पर से विश्वास उठ गया.
विश्वास था ही नहीं पहले नंबर, कुछ भी विश्वास नहीं था मुझे. और जिसने मेरे डैड के ऊपर हमला किया है, जो भी कदम अ, कल कमलेश कदम है, जो भी है, वो गिरफ्तार हुए और अभी छूट गए हैं.
शीला जी कितनी.
ठाकरे सरकारची गुंडगिरी आता थांबणार. ज्या पद्धतीने हिरामणी तिवारीला सहा महिन्यापूर्वी, त्यानंतर आमचा तो ठाण्याचा आणि अशा प्रकारचे लोकांना जाऊन मारहाण करणं हे महाराष्ट्रात चालणार नाही. आता शिवसेनेची गुंडगिरी थांबवावीच लागणार. आम्ही सगळे आम्ही सगळे पोलीस कमिशनरला सोमवारी भेटणार आणि हे जे सेक्शन लावले ज्याच्यामुळे बेल मिळाला त्याचा रिव्ह्यू केलाच पाहिजे.
शिवसेना सत्तेचा दुरुपयोग करून करत असून निरपराध लोकांना मारहाण करण्यात येत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केला आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत केली, बघूयात त्यांनी काय म्हटलं.
त्यांनी मारलं आहे त्यांना जामीन सुद्धा मिळालेला आहे. यावर भाजपाच्या वतीनं काय करण्यात येईल?
नाही, मला वाटतं की या ठिकाणी राज्यामध्ये गुंडाराज सुरू झालेला आहे. खरं म्हणजे एक निवृत्त नौदल अधिकारी ज्याचं या देशाप्रती योगदान आहे, देशासाठी समर्पित भावनेनं काम केलंय, त्यांनी कुठे एखादं त्या ठिकाणी व्यंगचित्र फॉरवर्ड केलं म्हणून त्या ठिकाणी आपल्या गुंडांना पाठवायचं आणि मारहाण करायचं, मला वाटतं हे लोकशाहीमध्ये शोभा देणारं नाही. आणि हे शिवसेनेचं बदललेलं स्वरूप आहे. सत्ता त्या ठिकाणी आहे आणि सत्तेच्या आडून त्या ठिकाणी आपल्या लोकांना गुंडागर्दी करायला लावायचं हे गेले अनेक दिवस मोठ्या प्रमाणावर होताना दिसतंय. आपण बघाल की त्यांना मारहाण करून त्यांनाच पोलीस विचारायला जात आहेत. ना, भारतीय जनता पार्टी ह्या गुंडागर्दीच्या विरोधात पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. शर्माजींच्या मागे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी असेल आणि आज त्या ठिकाणी त्यांना जामीन का मिळाला, कसा मिळाला याची विचारणा आम्ही करणार आहोत आणि आणखी वाढीव कलम त्या ठिकाणी टाकून जास्तीत जास्त कडक कारवाई या ठिकाणी करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी करेल.
गेल्या काही दिवसात ठाकरे सरकार विरुद्ध जे कोणी बोलत असेल, मग प्रसार माध्यम असो किंवा सा-, सामाजिक क्षेत्रातले असो, कोणी असो, त्यांच्यावर मुस्कटदाबी होते असं वाटतंय का?
ठाकरे सरकारचा आपण बघाल की आता अतिरेक झालाय, म्हणजे मुस्कटदाबीची प्रत्येक गोष्टीत परिसीमा क्रॉस करतायत. त्यांच्या विरोधात कुणी बोललं की घरात जाऊन त्या ठिकाणी ठोकायचं. मग सामनामध्ये तुम्ही खुलेआम रोज त्या ठिकाणी टीका करताय, खुलेआम त्या ठिकाणी शिव्या देताय, मग त्या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहोत? सरकार म्हणजे तुम्हाला गुंडागर्दी करायला मिळालेलं लायसन नाहीये.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह मनोज कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर थेट जाऊयात संभाजी ब्रिगेडच्या पत्रकार परिषदेत.
त्या ठिकाणी शिक्षण व नोकरीला स्थगिती देऊन ते पुढे घटनापीठाकडे सोपवण्यात आलेलं आहे.
एकूण मराठा आरक्षणाचा संघर्षाचा इतिहास पाहिल्यानंतर ज्या लाखो करोडोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावरती उतरला, त्यानंतर पन्नास तरुणांनी जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये आत्मबलिदान केलं आणि त्यानंतर राज्य सरकारने शिक्षण आणि नोकरी यामध्ये या समाजाला आरक्षणाची सुविधा दिली. त्या अगोदर न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने राज्यभर फिरून संपूर्ण सर्वेक्षण केलं. याचा अहवाल राज्य सरकारला प्राप्त झाल्यानंतर राज्य सरकारने निर्णय घेतला आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा इतर आरक्षणाची बाजू गेल्या अनेक वर्ष तीस चाळीस वर्षाचा इतिहास आहे या भारत देशामध्ये, तामिळनाडूचं आरक्षण टिकतं, ई डब्ल्यू एसचं आत्ता अलीकडे दिलेलं आरक्षण टिकतं, त्याच्यावरती कुठेही स्थगिती येत नाही. आणि जाणीवपूर्वक मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये स्थगिती देऊन आरक्षण पुढे घटनापीठाकडे त्याच्या अभ्यासासाठी पुढे पाठवलेलं आहे. हे न्यायालयाचा हा निर्णय नाहीये, न्यायालयाने मराठा समाजावरती केलेला हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाहीये. या देशामध्ये अनेक भावनिक विषय असतात, त्यामुळे राम मंदिराचा प्रश्न असेल, काश्मीरचा काश्मीर संदर्भातला विषय असेल, तीनशे सत्तरावा कल कलम असेल, तिहेरी तलाक असेल, हे निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून या देशातील अनेक संस्था खऱ्या अर्थाने केंद्र सरकारच्या पपेट झालेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला या राज्यामध्ये अलीकडे असलेलं सरकार, महाआघाडीचं सरकार आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामधील महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापनेसंदर्भात झालेला संघर्ष आणि त्यानंतर केंद्र आणि महाराष्ट्र राज्याला दिली जाणारी सापत्निक भावना, एकूण राज्य सरकारने आपली बाजू मांडताना काय कमी पडले असतील, काय हे ह्या सरकारने सुद्धा त्यांचे महाधिवक्ता असतील, त्यांचे सर्व वकिलांची टीम असेल, ती सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपली बाजू मांडायला हवी होती त्यामध्ये कमी पडले का जाणीवपूर्वक या निर्णयामध्ये ज्या ज्या वेळेस या संपूर्ण या न्यायालयामध्ये जी कामकाज प्रक्रिया चालवली गेली त्या प्रक्रियेमध्ये अशा पद्धतीने न्यायाधीशांनी सुद्धा समोरच्या पार्टीला विचारावं, आपलं काही स्टेच्या संदर्भामध्ये काही म्हणणं आहे का, आपल्याला काही यावरती स्टे घ्यायचा आहे का? ही खरं खूप आक्षेपार्ह गोष्ट आहे. आपल्या देशामध्ये न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये कुठलंही वक्तव्य करणं हा योग्य नसतं किंवा तो न्यायालयाचा अवमान असतो. परंतु मराठा समाजावरती जो अन्याय केलेला आहे ह्या न्यायालयाच्या अवमानाच्या संदर्भात वेळ प्रसंगी पडले तर आम्ही न्यायालयाच्या सुद्धा विरोधात जायला तयार आहोत, कारण आमच्या समाजावरती होणारा अन्याय आहे. ईडब्ल्यू एसचं आरक्षण तुम्ही कुठल्याही प्रकारची स्थगिती देत नाहीये. तामिळनाडूचं आरक्षण या देशामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये आरक्षणाचा लाभार्थी समाज तिथं झालेला आहे आणि एकूण भारत देशाच्या भूमीमध्ये असणारा हा लढवय्या असणारा समाज, परंतु त्याची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती, एज्युकेशनल परिस्थिती या सगळ्याचा अभ्यास करून न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने राज्य सरकारला या शिफारशी केलेल्या होत्या की या समाजाची अत्यंत परिस्थिती खालावलेली आहे आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये या समाजाला आरक्षणाची गरज आहे. यांच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीमध्ये ही संधी प्राप्त झाली पाहिजे. आता या सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये राज्य सरकार गेल्या दोन दिवसामध्ये चर्चा करते. राज्य सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन या ठिकाणी पुनर्याचिका दाखल करणं, त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आपली बाजू भक्कमपणे मांडणं आणि अंतरिम जे जी स्थगिती दिलेली आहे ती अंतिम स्थगिती नाही आहे, तर त्या स्थगिती उठवणं याच्यासाठी राज्य सरकारची प्रायोरिटी असली पाहिजे. त्याचबरोबर राज्य सरकारने लाखो मुलांच्या भवितव्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आपण पाहिलं असेल एम पी एस सीच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यामध्ये जे रिझल्ट आले, सहा महिन्यातल्या अलीकडच्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या काही परीक्षा असतील त्यांचे रिझल्ट लागले असतील किंवा नोकरीमध्ये ज्या संधी मराठा समाजातल्या तरुणांना मिळालेल्या आहे. कारण ही संधीच्या अगोदर मला हे सांगावं लागेल की शेतकऱ्याच्या आत्महत्या होताना महाराष्ट्रामधील बहुसंख्य नव्वद टक्के शेतकरी हे मराठा समाजातले आहेत. अनेक ठिकाणी समाज म्हणून नाही तर शेतीवरती उपजीविका असणारा समाज आहे आणि त्यामुळे त्याचं वार्षिक उत्पन्न किंवा या सगळ्याच हालाकीची परिस्थिती आहे. या एम पी एस सी आणि इतर परीक्षांच्या माध्यमातून, सर्व्हिसच्या माध्यमातून मिळालेली संधी ही केवळ आणि केवळ आरक्षणामुळे मिळालेली संधी होती. आणि आता अकरावीचे प्रवेश असतील किंवा पुढच्या प्रवेश प्रक्रिया असतील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मराठा समाजाच्या तरुणांना ही संधी जर केवळ फक्त आरक्षणामुळे मिळणार होती किंवा मिळत होती, यावरती हा विचार जर सरकारने केला नाही, केंद्र सरकारने सुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जे भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी होतं, त्यांनी दिलेलं आरक्षण होतं, ते टिकवण्याची जबाबदारी चालू सरकारची जरी होती तरी केवळ राजकारणाच्या सत्ता स्पर्धेमध्ये आणि स्वतःकडे राजकीय दृष्ट्या त्याचं महत्त्व प्राप्त करून घेण्यासाठी किंवा त्याचं क्रेडिट घेण्यासाठी जो प्रयत्न आणि जो खटाटोप चाललेला असतो तो अत्यंत किळसवाणा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा खरा खेळ खंडोबा जर झाला असेल तो भारतीय जनता पार्टी केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टी राज्य सरकारमधील आणि महाराष्ट्रातील महाआघाडी सरकारमधील सगळे पक्ष यांच्या राजकारणाचा मराठा आरक्षण हा बळी आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्ही राज्य सरकारला संभाजी ब्रिगेडच्या वतीने हे सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आपण कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण हे न्यायालयामध्ये लढत होईल, परंतु आपण पुन्हा एकदा आरक्षणाच्या संदर्भात अध्यादेश काढावा आणि मराठा समाजातील तरुणांच्या आयुष्याचा जो पुढचा भवितव्याचा भविष्याचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. अन्यथा मराठा समाजातील तरुण नक्षलाईटच्या मार्गावरती जातील हे मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगतोय. महाराष्ट्रामध्ये राजकीय राजकारणासाठी भारतीय जनता पार्टी असू दे, शिवसेना असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे या काँग्रेस असू दे, यांच्या राजकारणाचा बळी हा मराठा आरक्षण ठरलेला आहे. आणि म्हणून अशा नीच राजकारणाचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. केंद्र सरकारच्या पपेट असणाऱ्या संस्थांचा देखील या ठिकाणी निषेध करतो. आणि म्हणून केंद्राने अशा पद्धतीने महाराष्ट्रावरती सापत्निक भावना दाखवू नये. कायम या देशातील सर्वोत्तम निर्णय जर काही होत असतील तर आजच्या काळामध्ये होत आहेत. आणि म्हणून केवळ अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा हा जो निर्णय आहे, ज्याला स्थगिती दिलेली आहे, या निर्णयाच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये अन्याय झालेला आहे, न्याय नाही झालेला, न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. ही आमची स्पष्ट अशी भूमिका आहे. पन्नास मुलांचं आत्मबलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाहीये आणि येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला आम्ही रस्त्यावरती उतरून पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, आम्ही संविधानाला मानणारे आहोत. कारण काही ठिकाणी अशा पद्धतीने अशा पद्धतीने हा निर्णय विरोधात गेल्यानंतर सुद्धा काही लोकांनी यावरती चुकीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आम्ही संविधान मानणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही संविधानाला या ठिकाणी नतमस्तक होऊन पुन्हा एकदा आमच्याकडे आशावाद आहे, आम्ही न्यायालयाच्या दरवाजा ठोठू, त्या ठिकाणी आम्ही आमची बाजू मांडू. आणि राज्य सरकार हे मायबाप सरकार आहे, महाराष्ट्रातील तरुणांच्या भवितव्याचा विचार करून त्यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारमध्ये निर्णय घ्यावा आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी तो डिसिजन घ्यावा. अनेक आत्महत्या झालेल्या या तरुणांच्या संदर्भामध्ये खूप वेगळ्या भावना आहेत आणि म्हणून त्यांनी जे काही आत्मबलिदान आत्महत्या केल्या या आरक्षणासाठी, त्यांचा आत्मबलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाहीये, हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं.
पोरांनी आत्महत्येचा प्रयत्न करू करू नये.
आणखीन हा आणि विशेषतः विशेषतः आता हा निर्णय झाल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक तरुणांना खूप मोठं संकट आपल्या अंगावरती आलेलं आहे.
अकरावीच्या अकरावीच्या
परंतु आपल्या या सर्व चॅनेलच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तरुणांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही तरुणाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नये. महाराष्ट्रातील कुठल्याही तरुणाला कुठेही संकटात असेल तर त्याच्यासाठी मदतीसाठी आम्ही संभाजी ब्रिगेड म्हणून कायम त्याच्या पाठीमागे आहोत. कोरोनाच्या संकटात सुद्धा आम्ही आमची सामाजिक दायित्व, आमची सामाजिक जबाबदारी आम्ही सांभाळलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील कुठल्याही तरुणाने कुठेही आत्महत्येचा प्रयत्न करू नये. त्याच्या हाताला काम देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. पुणे शहर असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, या सर्व शहरांमध्ये आम्ही तरुणांच्यासाठी काम करत आहोत. प्रत्येकाने तरुणाने आपल्याला जी काही व्यथा असेल ती सांगण्याचा प्रयत्न करूयात. आम्ही ती आमच्या प्रयत्नातून आमच्या जी काही शक्ती आहे त्यानुसार सोडूयात. परंतु महाराष्ट्रातील एकाही तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करू नये ही त्या तरुणांना या ठिकाणी विनंती करतोय.
तुम्ही केंद्राकडे बोट दाखवताय, पण सुप्रीम कोर्टाने स्पष्ट निकालात म्हटलं की राज्य सरकार हे पटवून देण्यात कमी पडलंय. हे राज्य सरकारचं अपयश नाही का? कारण वकील सातत्याने बदलले गेले.
नाही
तर संभाजी ब्रिगेडने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की न्यायालयाच्या वतीने आरक्षणाच्या मुद्द्याला स्थगिती देऊन आमच्यावरती अन्याय करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कुणी आत्महत्या करू नये असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे आणि यापुढे जर हा प्रश्न सोडवण्यात आला नाही, नवीन नव्याने अध्यादेश काढा असं म्हणत असताना जर हा प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.
नाही, एकमेकाच्या अंगावरती चिखलफेक करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
मराठा समाजाचं संघटना नसल्यामुळे, एकोपा नसल्यामुळे ही परिस्थिती आली का?
नाही नाही, बिलकुल नाहीये. मराठा समाजाचं लक्षात घ्या, मर्यादा प्रत्येकाच्या आहेत. संघटन नसतं तर करोडोच्या संख्येने रस्त्यावरती मोर्चे उतरले नसते. संघटन शांततेच्या मार्गाने मोर्चे झाले, जगासमोर एक आदर्श निर्माण केला. म्हणून जाट, कुर्मी, अनेक राज्यांमधल्या वेगवेगळ्या वक्कलग्गा, रेड्डी या लोकांनी अशी हिंसक आंदोलनं केली, त्याच्यामध्ये देशाच्या साधन संपत्तीचं नुकसान केलं आणि मराठा समाजाने एक आदर्श निर्माण केला. करोडोच्या संख्येने आले, रस्त्यावरती आले, एक आदर्श निर्माण केले. कुठेही सार्वजनिक संपत्तीचं, देशाचं, राज्याचं नुकसान केलं नाही. ही संघटनेचंच यश होतं. परंतु न्यायालयाच्या लढाई म्हणजे मराठ्यांचा एक विषय तुम्ही बोलला तो मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की मराठा लढाईमध्ये जिंकतात आणि तहामध्ये हरतात. ही तहामध्ये हरलं हे हे मी शंभर टक्के मान्य करतो.
तामिळनाडूचं आरक्षण तामिळनाडूचं आरक्षण टिकतं आणि मराठा समाजाचं टिकत नाही, त्यामागे राजकारण आहे असं तुम्ही म्हणता, तर कोण नेमकं कोण नेमकं राजकारण करतंय?
नाही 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 हे लक्षात घ्या, मी राजकारण दोन गोष्टी क्लिअर आहेत. तामिळनाडूच्या आरक्षण आजपर्यंत टिकून आहे, त्याला स्थगिती मिळालेली नाहीये, न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. ईडब्ल्यू एसचं आरक्षण ईडब्ल्यू एसचं आरक्षण दिलं गेलेलं आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यालाही स्थगिती नाहीये, परंतु आरक्षण मिळतंय, लाभार्थी आहेत. ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला तोपर्यंत मराठा आरक्षणामधून ज्यांना ज्यांना संधी मिळाली ती दुपारी दोन वाजेपर्यंत ज्यांना मिळाली आहे त्यांना ती मिळणारच आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे. म्हणून आमचं म्हणणं होतं की हो, अहो अहो मग हे राजकारण आता काय होतंय काय नाही होतं आता तो तुम्ही संशोधनाचा विषय आहे, तुम्ही बघून घ्या, कारण देशामध्ये राजकारण चालतंय ते आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती होतं. राजकारण हे करता होतंय की ईडब्ल्यू एसचं आरक्षण टिकतंय ना, ईडब्ल्यू एसचं टिकतंय, तामिळनाडूचं टिकतंय, मग मराठा समाजाला टिक टिकलं जात नाही. पन्नास टक्क्याची सुद्धा हे आता पन्नास टक्क्याची सुद्धा अट काढली जाते ईडब्ल्यू एस आरक्षणाने पूर्ण सगळ्या सगळ्या देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये क्रॉस झालेले फिफ्टी.
अध्यादेशाबद्दल तुम्ही बोलताय, खरं तर त्याला कायदेशीर अडचण अशी आहे की हे घटनापीठाकडे गेले. मुळात याला सुद्धा खूप लिगल आस्पेक्ट बघायला लागतील, कारण अध्यादेश काढला आणि जर घटनापीठाकडे पुन्हा एकदा स्थगिती मिळाली तर ज्या लोकांना मिळालं होतं त्यांचं देखील मोठं नुकसान होईल, ते कधी भरून येण्यासारखं नसेल. पहिली गोष्ट. दुसरं, अध्यादेशाबद्दल तुम्ही म्हणताय मागणी लवकरात लवकर अध्यादेश काढा. महाविकास आघाडीचं सरकार आहे, संख्याबळ आहे, तुम्ही थेट मागणी करताय की येत्या याच्यामध्ये अध्यादेश महाविकास आघाडीने काढा.
हो, आम्ही तेच म्हणतोय की अध्यादेशाच्या संदर्भामध्ये एकाच वेळेस राज्य सरकारने ही भूमिका घेतली पाहिजे की त्या ठिकाणी पुनर्याचिका दाखल करून अंतरिम जे स्थगिती दिलेली आहे तो स्थगिती उठवण्यासाठी एक साईडला प्रयत्न करणे आणि दुसऱ्या साईडला अध्यादेश काढला पाहिजे. अध्यादेश काढताना लीगली कुठल्याही कसोटीवरती अडचण निर्माण होणार नाही, नुकसान होणार नाही, कुठल्याही विद्यार्थ्याचं होणार नाही, एखाद्या शासकीय सेवेमध्ये जो भरती झालेला त्याचं होणार नाही. या सगळ्याचा विचार करून शेवटी कायदेमंडळ, विधानसभा ही सर्वोच्च असते आणि विधानसभेमध्ये कायदे पारित होतात, कायदे पारित होतात त्या विधानसभेमध्ये सर ह्या सर कायदेशीर बाबींचा अभ्यास करून विधानसभा हे निर्णय घ्यायला, अध्यादेश काढायला सक्षम आहे. त्यामुळे वरी केंद्रामध्ये किंवा सेंट्रलला आता सुप्रीम कोर्टामध्ये जी स्थगिती दिलेली आहे त्या संदर्भामध्ये पुनर्याचिका वन साईडला सादर करणे, दुसरीकडे अध्यादेशाच्या संदर्भामध्ये विचार विनिमय करणे आणि कायदेशीर सल्ला घेणे, कायद्याच्या कसोटीवरती जे टिकल त्या पद्धतीने त्यांनी अध्यादेश काढलाच पाहिजे.
ईडब्ल्यूएसचं आरक्षण टिकतं पण मराठ्यांचं आरक्षण का टिकत नाही असा सवाल देखील या संभाजी ब्रिगेडने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारसमोर उपस्थित केलेला आहे. आक्रमक भूमिका त्यांनी घेतली, आंदोलनाचा इशारा दिला आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.